माइंड रीडिंग करणारी सुहानिशा सर्वांनी तिच्या व्हिडिओ पाहिले असतील माइंड रीडिंग करण्याची तिच्याकडे कला आहे ती अनेक लोकांना समोरसमोर बसून त्यांच्या मनातमध्ये काय आहे हे सांगते की म्हणते की मी ही जी आहे माझ्याकडे ती जादू वगैरे काही नाही ही एक कला आहे ही एक आर्ट आहे ही अनेक व्यक्ती करू शकतात जर तुम्ही नेहमी प्रयत्न केलेत तर तुम्ही ही कला शिकू शकता असंच करताना सुहानिशा ऑस्ट्रेलियामध्ये गेली होती आणि न्यूज अँकर तिची इंटरव्ह्यू घेत होती आणि इंटरव्ह्यू घेत असतानाच सुहानी हिनं त्या इंटरव्ह्यू घेणाऱ्या ती अँकर होती तिचं नाव तिच्या मनामध्ये काय होतं ते तिनं समजून घेतलं आणि तिला सांगितलं त्यानंतर तिनं हा व्हिडिओ तिची स्टोरी सोशल मीडियावरती अपलोड केली वाऱ्यासारखी व्हायरल झाली अनेक लोकांनी सुहानी कौतुक केलं कारण तिनं ज्या पद्धतीनं ही कला आहे म्हणून सांगितलं आणि त्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन तिनं न्यूज अँकरच्या मनातलं जे होतं ते तिनं प्रत्यक्ष कागदावर लिहून तिच्या पद्धतीनं तिनं माइंड रिडिंग करून तिच्या मनातला आधी बोलायला लावलं कागदावर लिहून आधीच दिलं होतं ते दाखवायला सांगितलं आणि सेम टू सेम नाव तिनं ना त्या पेपरवरती लिहिलं होतं तर मित्रांनो मनातलं माइंड रिडिंग करणं हे सोपं काम नसतं परंतु सुहानिशा जगाच्या पाठीवरती जगामध्ये जाऊन तिनं ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन न्यूज अँकरला लगेच शांत केलं तीसुद्धा न्यूज अँकर चार्ट झाली कारण अशा पद्धतीनं माइंड रिडिंग कसं काय होऊ शकतं

I would say strong and intense. Mm -hmm. Yes, like yeah. male figure. Yep. And uh, but can you think about what you like about this person? Can I have something to write? Oh yeah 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 right, yeah, yeah yeah Yep. Okay. Uh, can you think more about this person? Mm -hmm. Gives a very like a very safe. Yep. I mean, you like it because it's a very safe, protective vibe. Mm -hmm. Yeah. Okay. <laughs> can you open your eyes and think of in the first name? Can you think of a letter somewhere in between? Yeah. You just thought of S. Yeah. I <gasps> okay. <laughs> okay. I've I'm got so something, loyal. I've got something, I'm gonna write it down, but okay. I don't want you to see what I'm writing down. Do you mind okay. closing your eyes? Close my eyes again, yeah. Okay, uh, you, you guys yeah, can yeah, see yeah, it. Yeah. But do not say, it, do not say. it. Alright, we're not saying Actually, it. Actually, I'm not gonna show it to you. Mm -hmm. Okay, okay. Oh, okay. Oh my god. Okay, things are being written. Uh, I don't know. open I... your eyes, Georgie. That that, the, On the, the, my that, that, that. count of three, yeah. can you say the name out loud and can you show this to the camera at the same time? Oh. Okay. One, two, three, now. Jason Statham. Oh! Oh!